धावती टॅक्सी आणि रेल्वेच्या पायऱ्यांवर स्टंटबाजी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी अद्दल घडवलेली आहे. सोशल मीडियावरील लाईक्स आणि शेअर वाढवण्यासाठी स्टंटबाज जीव धोक्यात घालून स्टंटबाजी करतात. चालत्या टॅक्सीतल्या स्टंटबाजीसह रेल्वे पुलाच्या पायऱ्यांवरही सायकलिंगच्या करामती करणं असे हे स्टंट सुरू होते. याचा व्हिडिओ व्हायरल होताच आझाद मैदान पोलिसांनी तपास सुरू केला आणि चार जणांचा शोध घेत त्यातील एकाला चेंबूरमधून ताब्यात घेतलंय. त्याचे इतर तीन मित्र उत्तराखंडला गेलेले आहेत, त्यांचाही शोध पोलिसांनी सुरू केला आहे. मात्र या स्टंटबाजांना ताब्यात घेत पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. तर रील्ससाठी आणि लाईकसाठी, सोशल मीडियावरच्या लाईकसाठी हे असे स्टंट सध्या सर्रास केले जात आहेत. मात्र जीव धोक्यात घालणं हे ठरू शकतं हे या रील तयार करणाऱ्यांना कळत नाहीये. मात्र अशाच या स्टंटबाजांना पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवलेली आहे.
मैं mumbai चेंबूर में रहता हूँ. चार जून दो हज़ार चौबीस की रात को तीन बजे के करीब मैं और मेरे दोस्त साउथ बॉम्बे में B M x cycle stunt और फ्लिपिंग की वीडियो बना रहे थे. इसी वजह से आज़ाद मैदान पुलिस स्टेशन ने मेरे ऊपर आज कार्रवाई की है.
Zee चोवीस तास.